महाराष्ट्राच्या मातीचा जीव, शिवरायांच्या स्वराज्याचा विश्वास, मेंढ्यांच्या कळपाबरोबर डोंगर दर्या चिरत फिरणारे, ढोल वाजला की रणांगण दणाणणारे, छाती टोकून लढले, रक्त सांडलं, पण स्वराज्याचं स्वप्न जपलं.
आता कसं झालेलं आहे, कुठल्याही क्षेत्रातनं आम्हाला काहीच म्हणजे हे भेटत नाही, रिस्पॉन्स भेटत नाही. आणि ह्या पारंपरिक व्यवसायामुळं आम्हाला गावोगाव कुठं फिरावं लागतं.
कष्टाने घर चालवलं, परंपरा जपली आणि काळानुसार बदलही स्वीकारला. आज धनगर समाज शिक्षण, नोकरी, व्यवसायात पुढे चालला आहे.
सुंबरान मांडल व सुंबरान मांडल भोळ्या माझ्या देवाचं व भोळ्या माझ्या देवाचे.
जिद्दीनं, अभिमानानं ही कहाणी आहे त्यांच्या जगण्याची, त्यांच्या संघर्षाची आणि त्यांच्या जिद्दीची. धनगर समाज महाराष्ट्राचा अभिमान,
आणि बकरं म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
बकरं म्हणजे लक्ष्मी आमची ती.
काशी माझ्या लिंगाचं व बीर देवा देवाचे.
शिवरायांचा विश्वास आणि आजच्या पिढीचा ऊर्जा स्रोत आहे.
आज मी अशा समाजामध्ये आलोय जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्यांना खूप जास्त प्राधान्य दिलं जातं. म्हणजे प्राचीन कालापासून या समाजामध्ये त्यांचा वावर आहे. आज आपण अशा समाजासोबत चर्चा करणार आहोत आणि हा समाज खरंच महाराष्ट्रामध्ये नावलौकिक करणार आहे. आणि त्यांचा तुम्ही आवाज ऐकत असाल गजीढोलचा. गजीढोलमुळे त्यांना कित्येक पारितोषिक भेटलेले आहेत. आपण अशाच गोष्टींमुळे त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आणि धनगर हे धन म्हणल्यानंतर ना लक्ष्मी आणि रण म्हणजे रक्षण, हा दोन अं, दोन गोष्टींमध्ये सगळं काय येतं. हे आपलं गाव सोडून दुसऱ्या गावांमध्ये जातात, दुसऱ्या गावामध्ये जीवन कसं असतं हे आज आपण त्यांच्याकडनं पूर्ण एकंदरीत जाणून घेणार आहे. हे खरं तर अनुभवायला अं, खूप जास्त इच्छुक आहे मी आणि आनंद होतोय मला की ह्या गोष्टी अनुभवायला भेटतात मला. आप त्यांच्यासोबत चर्चा करू आपण. आता हा ढोल आहे का फक्त आवाज? आता ही अं, तुम्ही एखादी गाणं म्हणून दाखवा बरं मला.
सुंबरान मांडल व सुंबरान मांडल भोळ्या माझ्या देवाचं व भोळ्या माझ्या देवाचे. सुंबरान मांडल व सुंबरान मांडल काशी माझ्या लिंगाचं व बीर देवा देवाचे.
ह्या ढोला पाठीमागचं अं, रहस्य काय? ह्याला कुठला ढोल म्हणतात, काय म्हणतात?
याला गजी ढोल म्हणते ती.
हा
गजी नृत्य हे आमचे हे पूर्वीनुपार आमच्या धनगर समाजात हे पूर्वीनुपार एक देवाच्या मोहरे म्हणा किंवा संस्कृतीप्रमाणे हे आमच्यात पूर्वीपार आलेले वाद्य.
हा होय. आता मी वाजवून बघू काही, मला सांगा बरं, थोडंसं वाजवून बघतो मी.
पहा तुम्ही.
हे ह्याला हे अनुभवायला म्हणजे अं, खरंच खूप भारी आहे. आता हे ढोलचं जी ही जे आहे तुमचं अं, ह्याला म्हणतात पान, ही पान कशापासून बनतं किंवा काय चामड्यापासून पण बघितलं मी.
चामड्यापासून, बक बकऱ्या चामड्यापासून.
बकरीच्या कातड्यापासून असतं,
होय.
हं, आता थोडंसं फायबर बनवलं जाते,
शेळी मेंढीच्या.
हा,
पण आता हे पहिलं बकऱ्याच्या चामड्यापासून बनवलं का? हे चामड्याचं बकऱ्याच्या.
चामड्याचं आहे.
हं, चामड्याच्या.
तर मला आवर्जून एक गोष्ट विचारायची वाटते, जसं की आता पारंपरिकदृष्ट्या तुम्ही ढोल वाजवला आणि ह्या गोष्टींमधून खूप जास्त गजे ढोलला प्रसिद्धी भेटते, पण पहिलंच आयुष्य आणि आत्ताच्या आयुष्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
भरपूर फरक झालेला आहे.
हम्म.
पहिले कसं होतं लोकांचं, म्हणजे आमच्या धनगर समाजातलं ते खिळीमिळीचं वातावरण होतं.
हम्म. बर.
आता कसं झालेलं आहे, कुठल्याही क्षेत्रातनं आम्हाला काहीच म्हणजे हे भेटत नाही, रिस्पॉन्स भेटत नाही.
बर.
आणि ह्या पारंपरिक व्यवसायामुळं आम्हाला गावोगाव कुठं फिरावं लागतं.
हम्म.
त्याच्यामुळं आता ही कला ही आमची मुलं जोपासण्याचा प्रयत्न करत आहेत, अजून नाही असं नाही, पण थोडासा फरक होत चाललेला आहे.
आता अ, मला सगळ्यात जास्त लेडीजचं वाईट वाटतं की आता मी लहानपणापासून बघतो की आमच्या गावात पण आहे ना, दुसऱ्या गावातली मेंढरं यायची, तिथं पाल टाकून राहायचं. एखाद्या दिवशी जास्त थंडी असली किंवा एखाद्या दिवशी जास्तच पाऊस पडला तर त्यांची वनवन व्हायची. तर त्याकडे कसं बघताय काकू तुम्ही, थोडंसं सांगा मला त्याबद्दल.
हो, काय त्याचं झालंच असतं ना,
हाय त्या परिस्थितीत सगळं करावंच लागतंय. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, सगळं करावंच लागतंय की व्यवसाय म्हणल्यावर.
हां, मेंढरं किती आहेत तुमच्याकडे?
शंभर एक आहे ती.
शंभर एक. आणि कसं सांभाळलं तुम्ही एवढं शंभर एक मेंढरं तुमच्या पोरांना, तुम्ही तुमच्या नवऱ्यानं?
सांभाळली की.
कशी?
कोकणाला नेली.
कोकणात?
हं.
आणि तुम तुमचं मिस्टर काय करतात? मेंढरं सांभाळत का दुसरं काय?
मेंढरं सांभाळतात.
होय. अजून तुमचं कसं राहणीमान कसं होतं त्यावेळेस, जीवनमान?
काय?
आता तुम्ही एवढं वयस्कर झालाय, अजून पण तुम्ही मेंढराकडे आलाय, का घरी करमत नाही तुम्हाला?
हो. नाही नाही, बकऱ्या बिकऱ्या आम्हाला करमतच नाही.
कसं काय? बकरं म्हणजे तुमच्यासाठी काय?
हो, लहानपणापासून सवय लागली ना.
होय. आणि बकरं म्हणजे तुमच्यासाठी काय?
हो. बकरं म्हणजे लक्ष्मी आमची ती.
बर.
आणि विषय असा होतो की पाऊस आला, ऊन असलं, वारा असला, काय जरी असलं, थंडी असो काही, पण त्या परिस्थितीला आम्हाला सामोरं जावंच लागतं, पर्याय नाही.
हा. बर.
हालाचंच जीवन सगळं, पूर्ण हालाचंच जीवन.
हम्म.
पाऊस असेल, वारा असेल, सगळं काय आम्हाला एखाद्याला अन्न पाणी नसतं, काय नसतं. रात्रीचा पाऊस आला समजा, सगळ्या आमच्या पालातनं पाणी, बऱ्याच काय म्हणजे गोष्टी बा हे होती त्या.
हम्म. हम्म. आता आता ही जी मेंढरं जी आहेत, आता मेंढरं पहिल्यांदा मेंढरांचा कळप म्हणला की लोक थोडीशी आवर्जून त्यांना रानात बोलवायची वगैरे, मग ते पहिल्यासारखं जीवन मनात काय थोडंसं जाणवतंय का?
हा, बोलवायचं नाही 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 नाही. पूर्वीच्या ना आताच्या माणसात बी फरक झालेला आहे.
हा.
पूर्वी माणसं त्रास देत नव्हती, आता लय त्रास देते ती.
हम्म.
आता क्षेत्र बागा झाल्यामुळे आता प- पडीक जागा राहिली नाही ना, त्याच्यामुळे आता हालाचा जवळ दिवस झाला म्हणजे झालं तर.
बरोबर. हम्म. आतापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या गावांमध्ये फिरलाय?
आम्ही कोकणमध्येच होतो, पाटण साईडला, चिपळूण पाटण साईडलाच.
हा. तिकडचं कसं होतं, तिकडची लोक कशी होती काय?
ती मा- कोकणी लोक, गरीब लोक होती, तेव्हा आम्हाला सांभाळून घेत होती.
हा.
आता आता कसं होतंय
आणि अ, तुमच्या शिक्षणाचं कसं काय, म्हणजे आता जर तुम्ही जर पुढे जर निघून आला तर तुमची मुलं आता मोठे असतील, मा जवळजवळ माझ्या वयाचे असतील पोरं, मग त्यांच्या शिक्षणाचं कसं काय, का त्यांना पण घेऊन जाता का त्यांना पण आवड लागली अशा?
शिक्षण, हां, त्यांना तर काय पाठीमागची जी आमच्या बरोबरची होती आमच्या बरोबरच अडण राहिली आणि त्याच्या काय नंतर जी थोडीशी आहे ती ती शिकली.
हा.
आणि अगोदर आता आमच्या बरोबर काय सो म्हणजे घरी राहायची सोय नव्हती, त्यामुळे ती अडाणीच
अनाथ आश्रमात म्हणा कुठं हे असे टाकून आपलं त्यांचं केलं शिक्षण कसं का व्हायना, पण शिकून तरी नोकऱ्या कुठं येत्या हो.
किंवा अशा आश्रममध्ये टाकायची.
स- समाजाला नोकरी हा विषयच राहिलेला नाही.
आता तुमच्या तोंडून मला दोन तीन वेळा आवाज ऐकू असं वाट येतंय की समाज, मग ह्याच्यामधनं तुमच्या समाजाला असेल किंवा धनगर समाज म्हणल्यानंतर ना तुमच्या मनामध्ये काय प्रतिमा येते, मनात काय जाणवतं की धनगर म्हणल्यानंतर ना काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला धनगर हा आमच्या जातीचा आम्हाला अभिमान आहे.
हा.
आम्हाला कुठल्याच म्हणजे जातीबद्दल अ, सगळ्याच ह्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
बर.
पण आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा भरपूर वाईट झालेला आहे.
हं, कशामुळं
काय धनगरडी ती कुठं येते ती आमचंच हे हे करून ज- जाते ती, आणि कसं आहे मला म्हणजे एक तुच्छ समजलं जाते.
वाईट नाही वाटत ह्या गोष्टींचं?
वाईट भरपूर वाटतं, पण करणार काय, वाईट वाटून करणार काय.
हम्म.
बकरीवाल्या माणसाला किंमत देत नाही.
गेली पन्नास साठ वर्ष झालं आरक्षणाचा मुद्दा आहे. बाबा काय मुलं शिकली तर बाबा आरक्षणातनं ह्याच्यातनं कुठं काय मुलांना सर्व्हिस लागतील काय होतील. गेली आता जवळजवळ पन्नास साठ वर्ष झालं ह्या आरक्षणासाठी शासनाकडे लढा चालला आहे,
तरच समाज आमचा अडाणी पूर्वीपासून होता.
हम्म.
पण काय शासनही आमची दखल घेत नाही.
ओके, आता मी त्या बाबांना बोलवतो, इकडे या जरा. मागाशी चर्चा चर्चा करत करत तुम्ही थोडंसं लाजताय म्हणून मी तुमच्याकडे आवर्जून आलो बोलायला. आता तुम्ही दिवसभर बकऱ्याकडे असता आणि तुमच्या मुलांचं शिक्षण काय कसं झालंय किंवा तुमचं शिक्षण किती झालंय काय सांगा?
हम्म. आमचं कशात शिक्षण झालंय तेव्हा.
<laughs> नाही झालं काय?
नाही.
अडाणीच आम्ही
हम्म. आणि मुलांचं मुलांचं कसं करता काय?
शिक
सांग सर.
मुलांचं काय अं, घरी होती सासू सासरे, त्यांनी केलं दहावी पर्यंत, आता बाहेर आहे सध्या.
हा. आता तुम्हाला आता जुनी परंपरा आवडते का? जसं तुमची सासू सासरे राहत होते तसं तुम्हाला पण राहायला आवडतं का थोडंसं, अं, म्हणजे पारंपरिक दृष्ट्या जसं आता
हा.
लय प्रयत्न करतो तसं राहायचं, पण तसं जमाना आता लय
मागाशी? हा.
उलट ते पहिलंच असं राहणीमानी चांगली होती, आत्ताच एवढं काय नाही.
प्रयत्न करतोय.
हा, आता एवढं चांगलं वाटत नाही, म्हणजे पहिले चांगलं होतं.
नाही नाही. हा, पहिलं चांगलं वाटत होतं आणि चांगलं दिवस पण जात होतं.
तुम्ही तुम्ही पण गेलाय का तुमच्या मिस्टरांसोबत बकऱ्या बरोबर?
हो.
किती लांब गेला?
लहान लहान मुलं होती आमची, तर आम्ही असं पाठीत घालून, असं पाठीवर घालून फिरत होतो.
होय.
आणि आत-
किती वर्ष राहिला बाहेर काय?
अजून
तरी पंधरा वर्ष,
पंचवीस वर्ष माझं, पंचवीस वर्ष.
आ
पंधरा वर्ष फिरलो असेल बाहेर.
पंधरा वर्ष.
हा.
तुम आता तर का काकांनी मला सांगितलं मगाशी की आमच्यासोबत असा असा किस्सा झाला, तुम्हाला काय आठवतंय की तुम्हाला आता जास्त करून लेडीजला लोक घाबरतील म्हणून सांगत नाही.
नाही नाही लीडरला ते बी होती त्या टायमाला.
नाही नाही, मा मी पण त्यांच्या बरोबर असल्यामुळे सगळं काय माहिती आहे ना मला पण.
होय.
हा. जे काय जे घडलेलं आहे ते सगळं खरंच घडलेलं होतं, काय त्यात काय खोटं नाही.
बऱ्यापैकी झालं. हा. असंच अं,
मुलांच्या बाबतीत म्हणा, ते पावसा पाण्याचं, परत असं शेतकऱ्यांबाबतीत सगळं घडलेलं खरं आहे, आमच्या डोळ्यासमोर सगळं घडलेलं आहे ना.
हम्म. हा.
घडलं नाही म्हणजे मार खाल्लाय आम्ही, घडलंय म्हणजे काय भरपूर
मग तेच की.
तुम्हाला मग गाव गावकऱ्यांना तुम्हाला पण हात लावला, तुम्हाला पण मारलं का असं?
मार खाल्ला.
हा, म्हणजे बायका माणसांना म्हणजे असे ढकलायची,
बायका माणसांना थोडंसं नाही पण
शिवीगाळ.
अहो हानते ती हानते ती बाया माणसांना बी काय आमच्या माझ्या समोर हाणलेलं.
फक्त शिवीगाळ करायची. काय काय अर्धवट असलेली बायकांना पण हाणत्यात, शिव्या देतात.
बापरे.
नाही आमच्या समाजावर बरं का
म्हणजे आता खोडा पिक्चर मध्ये कसं झालेलं आहे ना, तसंच काय काय ठिकाणी होतं.
लय अन्याय झाला.
ही जी हत्यार बघतोय मी, म्हणजे तुमच्या समाजात सर्वोत्कृष्ट हत्यार मानलं जातं आणि प्रत्येक माणसाकडे ते हत्यार असतं.
नाही ना, जीवनच आमचं या
ह्या ह्या हत्याराचं महत्व सांगा मला.
अहो, हे हत्यार असेल तरच जित्राबाई,
बर.
जीवनच त्याच्यावर आमचं या.
जीवनच त्याच्यावर.
हा.
जर ढाळं डोळं नाही पाडलं तर कशावर जावं?
अनेक गोष्टी
हम्म.
लय गोष्टी सगळ्या
अनेक गोष्टी त्यासाठी येत्या.
बर.
बकऱ्याचा ढाळा असेल, रात्री रीत असेल, काय बऱ्याच काय गोष्टी त्या मागच्या त्या संरक्षण म्हणून.
संरक्षणासाठी बी वापरलं जातं.
संरक्षणासाठी बी वापरावं लागतं.
हम्म.
बरं, आमच्याकडे असून असून काय असतं बकऱ्यावाल्याकडं कुऱ्हाड किंवा काठी, हा दोनच गोष्टी असते त्या.
हा. हो.
मग ते आमच्या फायद्याची वस्तू असते ना, आम्हाला कुठली काय करायचं म्हणजे कुऱ्हाडीशिवाय आम्हाला काय करता येत नाही.
बरोबर.
सगळे ढाळा पाडायचा असेल, उद्या अनेक काय गोष्टी असतील या कुऱ्हाडीशिवाय आम्हाला जमत नाही. साधं सरपान तोडायचं म्हणजे कुऱ्हाड लागते, कांदा चिरायचं म्हणजे कुऱ्हाड लागते. आम्हाला राहत काय आहे का बाकीच्या गोष्टी?
आता बरोबर. असं कधी झालंय का की अं, तुमच्यावरती खूपच वाईट परिस्थिती, एखाद्या गावात गेलाय आणि जसं अं, जो एक पिक्चर आला होता खोडा म्हणून.
हा हा लय बऱ्याच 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 हा बऱ्याच
अहो तो खोडा पिक्चर जे दावलेला आहे ना, ही रिअल कंडिशन आहे,
हा. हा, खरं.
हा सत्य घटना होती. हा तेच तसे आमच्या म्हणजे बऱ्याचच वेळा बा गोष्टीचा काढलेल्या आहेत त्या.
सत्य घटनेवर आधारित.
काय सांग.
कुणी येणार हानमार करणार, तुझ्या काय बापाचं आहे का, काय इकडं आला,
भरपूर मार खाल्लेला आहे आम्ही भरपूर. आता लोकांच्या गावात गेलं समजा आता ह्यो मोका प्राणी आहे, ह्यो किती जरी काय गेलं थोडाफार जाणार इकडे तिकडे शिरणार, काहीतरी होणारच.
हा. हो.
लोक समजून घेत नाही ती.
बरोबर.
मग लोकांना का मग हे असं करायचं, मग हानमार करायची, बकरं न्यायचं,
हानमार करायची, बकरे उचलून न्यायचं.
हम्म.
बऱ्याच काय गोष्टी करायच्या.
बर. आणि तुम्ही आता त्या अं, मेंढरांबद्दल थोडं सांगताय, त्या मेंढरांबद्दल कि मेंढरांच्यात किती जाती असतात काय?
मेंढरात तशा
आता जाते भरपूर जाते त्या.
हा.
भरपूर जाती त्या.
आता ही साधी आपली गावरान असते ती, आता विजापुरी निघाली, माडगळ, अशा काय बऱ्याच म्हणजे जाती त्या.
हा. हा. आता मला थोडंसं मेंढरांबद्दल सांगा तुम्ही, म्हणजे कसं मेंढरांचं कुठली जात असते बाबा, त्याच्यात किती प्रकार असतात काय?
आता आपल्याकडे सध्या म्हणलं तर जवळजवळ एक तीन चार प्रकार आहेत.
हा.
म्हणजे आता पहिली गावरान म्हणलं तर तशी समजा बसले की नाही, थोडक्यात ही गावरान म्हणायचं, एकदम गावरान ही.
ही. हा. हम्म.
आणि थोडंसं आता त्यात बदल केला, क्रॉस करून जरा ही बाकीची मग अशी आम्ही जाला मावली होती.
हम्म.
आणि जर तुम्ही प्युअर इजापुरीचं म्हणसाल किंवा माडगळी, अडक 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 अडक, हा आता ती ही आहे प्युअर इजापुरी.
हा. ही इजापुरी. हाय ताकद राव, ही लय लय बेकार ताकद आहे ह्याची. <laughs>
आता हे समजा हे तोंडाचा शेप असेल समजा हे, किंवा आता ह्याचे नाक बघा, आहे का ह्याचं नाक बघ, इतराचं नाक बघा आणि ह्याचं नाक बघा, जाऊन जातं.
हा. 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 हा, सरळ. हम्म.
ही इजापुरी म्हणलं जातं.
इजापुरी. हा.
हां
ह्याची अं, आम्ही ऐकले की ह्याची घोंगडी खूप जास्त प्रसिद्ध आहे.
हां आता ते करत होती पूर्वी, आता जे न घोंगड्या करत अजून बी करते ती, पण आता लोक तशी बनवणंच राहिले नाहीत ना आमच्यातली.
हम्म. बनवत नाहीत पहिल्यासारखे.
आता बनवायला त्यांना येतच नाही आता बनवाय तर.
हम्म,
जी बनावते ती त्यांच्याकडे आहेत, पण आता आमच्याकडे तर आम्ही काय म्हणजे आम्हाला ते जमतच नाही. आम्ही करतो पूर्वी, आमचं म्हणजे म्हातारी माणसं करायची, जेणं करायची गारठ्यासाठी, कोंबड्या करायची हातासाठी जेणं नाही का.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आता पूर्वी काय आमच्याकडे तेव्हा ते काय रगा बिगा असलं काय नव्हतं ना.
बरोबर.
मग आता सगळ्यात आपलं जेणच करायचं तयार.
हम्म. हा हा
त्यावेळेस ते त्या बकऱ्यांच्या लोकरीसुद्धा वेगळ्याच होत्या आणि आताच्या बकऱ्या लोकरी वेगळ्या आहेत त्या.
हा. होय. आता मी अं, म्हणजे मगाशी जसं बोलताना मी तुम्हाला म्हटलं की आता एखाद्या गावात गेलो आपण आणि गावात गेले ना तुमच्यासोबत असा खूप जास्त मोठा इन्सिडेंट झालाय, असं तुमच्या पर्सनली तुमच्या लाईफ बद्दल असं काय झालं?
माझ्या लाईफमध्ये झालाय. मी मला सांगा, मी सुद्धा मार भरपूर खाल्ला आहे बरेच ठिकाणी.
कुठं कुठं?
आता तुम्हाला गावाचे नाव सातारा पैसे खाल्लेला आहे, परत पाटण साईडला खाल्लेला आहे.
हा. बरं.
अशी शेतकरी ही काय अशी जर आमचा बकरी ही जमा मोकळ राहणे या, त्यात आपण बकरी घातली, मग त्यांना पुढच्याला काय घेणं देणं पडलं या.
कशामुळं? हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना माहिती आहे ह्यांच्या मागं कोण आहे इथं ह्या गावात, ह्यांना आले की मग मार द्यायचा.
हम्म, बरोबर. हम्म.
मग तिथं काय आमचं चालतच नाही ना.
बरोबर. आणि तुम्ही पालत गेल्यावर खायचं कसं काय? दूध खायचं काय?
पालात काय काय आता आपलं हीच थोडंसं भाकरी किंवा कालवण बिलवण करून खायचं किंवा दूध खायचं.
एकदा जर मेंढरं निघाली आपली गाव गावाकडनं जर दुसऱ्या गावात निघाली तर दुसऱ्या गावात जाऊन किती दिवस तो तुमचा पट्टा चालू असतो पुढंच?
असं तर आता प्रत्येक गावाचं ह्याला खाया गावलं तर दोन दिवस थांबायचं, नाही गावलं की पुढच्या गावाला जायचं, कंटिन्यू चालत राहायचं.
मग कंटिन्यू चालतच राहायचं. अं, लय अवघड जीवन आहे तुमचं म्हणजे.
रोजचं आमचं सरासरी रनिंग तरी एक वीस किलोमीटर तरी आमचं रनिंग रोजचं असतंच.
हम्म.
ह्या गाव ती गाव ती गाव ते गाव करत बघ आता तुमच्या समुद्रापावतरी जातो आम्ही.
हम्म. समु म्हणजे कोकण किनारपट्टी चालत आता अं,
चिपळूणच्या पुढं आता संप संप समुद्रच नाही लागला काय, चालत चालतच. अहो आता मी काय म्हणतो, आता तरी ह्या दहा दहा वीस वर्षात आमचा रस्ता निघलं किंवा वाहनं झाली.
हम्म.
आम्ही ज्या काय मला लहान लहान तेव्हा जात होतो ना, तेव्हा रस्ते नव्हतं, काहीच नव्हतं, एकदम बारीक डोंगरात नशा पाऊल वाटा होत्या.
हो हो हो.
त्यातनं आम्ही जात होतो, त्यातनं आमची गुढी चालायची नाही तिथं, ती गुढी ती त्याच्यावर गाबाळ असायची.
हम्म.
मग ती गाबाळा जाऊन त्यांना चालता यायचं नाही, तर ती आम्ही पाडून डोक्यावर न्यायची, परत ती वर दुसरी डो त्या कडावर जाऊन त्या रचायची, त्या त्या कड्यावर पाडून दुसऱ्या कड्यावर जायचं, असं करून जात होतं.
हम्म. बर.
आता रस्ता झालं, पूर्वी तिकडे लाईट नव्हती, रस्ता नव्हतं, काय नव्हतं, सोयीच नव्हती काय.
मला आता जसं खूप जास्त बघतो मी पहिल्यापासूनच जात पात ही जास्त महाराष्ट्रात मानलं जायचं, मग तुमच्यात पण किंवा तुम्हाला पण असं जाणवलंय का कधी?
हो. कशासाठी?
म्हणजे जात, आता तुमच्या मेंढराकडे कुठल्या जातीचा माणूस आला तर ह्या ह्या जातीचा पर्सनल माणूस आला तेव्हा जातीचा, तसं काय होतं?
हां हां नाही तसं नाही काय वाटत नाही, काय नाही असं काय नाही की आम्ही धनगरांनाच बकरी राखावी असं काय नाही, कोणी राखते त्याचं काही मोकार प्राणी म्हणजे कोणी पाहू शकतं की.
हम्म, बरोबर. नाही हे आवडलं मला उलट की अं, आम्हीच पाळलं नाही पाहिजे की सगळ्या दुनियेने पाळला, तुम्ही सांगताय सरळ सरळ.
हां नाही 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 सगळं अहो सगळ्यासाठीच आहे ती, सगळ्यासाठीच आहे. फक्त काय केलं आमची आज लोक पहिले अडाणी होती, आमचा धंदा व्यवसाय शिव होता, त्यामुळे आमची लोक करत होती.
हम्म. हम्म.
आता काय कोणी करतंय की मराठी समाज करतोय, माय समाज कोणी करतंय या, कोणाला आवडेल त्यांना करतंय या.
बरोबर. कोणी पण कोणी पण. आता अं, थोडासा वेगळा असेल हे की तुम्ही जर रात्रीचं झोपतात, आम्ही जसं अ, बऱ्याच दिवसापासून ऐकतो की रात्रीची भूत असते ती आमुषा पुनवाला भूत बाहेर येतं, मग तुमच्यासोबत रानात बिनात असं काय जातं का?
नाही त्या गोष्टी आता कसं आहे बरं का, आताची लोक नाहीत म्हणा, ते होत्या बरं का, आणि ते समोर हा झालेलं आहे आमच्या समोर समोर झालेलं आहे, समोर झालेलं आहे.
होत्या झाले का तुमच्या समोर?
आता ते लोक नाहीत मानणार नाही ती की आता ते आता आपल्या भागात नाही, पण कोकण पट्ट्यात ती सरासरी आम्ही आम्हाला थोडंसं निदर्शन आलेलं आहे आमच्या.
सांगा बरं. हा. हम्म, हम्म,
रातचा आवाज म्हणा किंवा एकाकी जाळ निघणं किंवा असं काहीतरी होणं, टेम्पो पेटणं, हां हे स्वतः मी बी बघितलेलं या.
हम्म. होत होतं?
आता आता काय मग भीती वाटून करणार काय सांगा मला.
मग भीती भीती काय नाही वाटली?
एक तर आमच्या कसं आहे, ह्या गोष्टीपाशी येत नाही ती बकऱ्यापाशी शक्यतो जवळ येत नाही.
हो. हम्म.
मग आम्हाला तसं काय वाटत, आम्ही बकऱ्याच थांबतो,
हम्म.
नाही बकऱ्यापाशी येत नाही, नाही बकऱ्यापाशी नाही ते.
कोणच नाही.
एक तर त्याला त्या म्हणजे लक्ष.
लक्ष्मीला वरदानच आहे तसं पहिल्यापासून.
होय.
आता ती कुठली कोकणातली लोकं तर ह्या बकऱ्याची जी लोकर आपण म्हणतो लोकर, ती लोकर ती कमरेला बांधते ती किंवा भूतख्यात लागू नये म्हण.
हम्म हम्म हम्म. हो. बरोबर.
आता आपल्याकडे नाहीत मानत भूतख्यात नाहीत, आपल्याकडे लोक मानत नाही ती, पण होते पूर्वीच्या काळात.
आणि तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
मल्हारी.
मल्हारी. मल्हारीने तुम्हाला सांगितलं नाही का बकऱ्याबद्दल काय अजून?
काय सांगायचं ती.
हा, मल्हारी. आणि तुमचं नाव काय?
सुमल.
सुमल. मल्हारी सुमलचा जोडा एकदम चांगला होता. कुठपर्यंत गेला लास्ट कोकणमध्ये सांभाळायला?
पाक महाडपर्यंत गेलोय.
माड.
हं.
आणि कसं पोरांना कसं शिकवलं, पोरांना कसं आवड लावली ह्याची मग इकडं?
शिकवलं की पोरांना कामधंदा करून शिकलीत आपल्या मनाने.
त्यांच्या ते मनाने.
हा.
होय. आणि नातू किती आहेत?
नातू आहे एकच. एक न एकच नातू इथं तर एकच आहे बाबा.
<laughs> बर.
हा, तीन नातू इथं.
आणि तीन नातू.
हम्म, तीन नाती त्या.
तीन नाती, तीन नातू. आता मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही मेंढरं सांभाळायचं, आता ही आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, तवाची परिस्थिती वेगळी होती.
हा. हा.
मग तवाच्या परिस्थितीत कसं जीवन होतं किंवा काय होतं? आता आता तरी गाड्या बिड्या आल्यात, मग पहिलं कसं तुम्ही जायचा मेंढराच्या मागं?
काय नाही, ती चालत जात होतो का नाही त्या टायमाला जीवन चांगलं होतं.
हा.
पण आता गाड्यांनी जीवन पाक हे झालं.
आता तुम्ही अं, आता काय सांगचाल तुमच्यातल्या माणसाला किंवा मला काय सांगचाल की जगायचं म्हणल्यावर कसं जगलं पाहिजे?
आता कसं जगलं पाहिजे? हा, पूर्वीसारखंच जगलं पाहिजे.
हा, का बरं पूर्वीसारखं का?
मग काय तर.
हम्म.
आनंद होता, एकमेकाला मिसळून होती माणसं.
हा, मिसळून होती. आता राहिले का तसं?
नाही.
मग
आणि अं,
आता दोन पावण चालवाना आलं की गोळे येतात पायाला.
<laughs> तुम्ही आज तुम्ही आजारी पडल्या दवाखान्यात जायचा का मला सगळं सांगा.
हो. आता काय तवा जात नव्हतो, आता लगेच जावं लागतं या.
का आता?
मग काय, आता का उमाऱ्या घामाऱ्या झाली तरी झोपली येऊन तिथं.
होय. आणि अं, त- तवाचा दवाखाना नव्हता, मग तवा काय उपचार करायचा तुम्ही पालक?
हम्म. काय उपचार करायचं डोंबाल.
हम्म.
शेळी मेंढीचं दूध होतं.
हो. ही शेळी मेंढीचं दूध आपलं तीच खात होतो, त्याने काय होत नव्हतं आम्हाला.
शेळी मेंढीच्या दुधाबद्दल सांगा मला.
हो.
आता तुम्ही नाव काढलं तर दूध किती आयुर्वेदिक आहे ते.
अहो ती झाडपाला काय बी खात या.
हम्म.
मग ते आयुर्वेदिक नाही तर कसलं आहे?
एक नंबर दूध आहे.
हो, सगळ्यात भारी ही.
हम्म, बरोबर. बरोबर. तुम्ही तुम्ही काय सांगचाल आताच्या पोरांना जगायचं म्हणल्यावर का बाबा योग्य लाय मार्गाला लावायचं म्हणल्यावर काय सांगचाल तुम्ही तुमच्या मनातनं सांगा.
काय करते ती काम धंद करते ती, खाते ती.
हा, त्यांना जगलं कसं पाहिजे? आताची पोरं जशी, आताची जसं पोरं जशी इकडे तिकडे पळतात तशी, हा, मनानं कशी पण वागते ती, मग तुम्ही काय सांगचाल?
हम्म. हो. आता काय सांगायचं आम्ही?
आई बापाचं ऐकलं पाहिजे का?
ऐकतं एखादं काय ऐकत बी नाही ती, तसं काय सांगावं.
होय होय.
भरपूर अन्याय आमच्या लोकां लोकांना लय केलेले भरपूर. आता सध्या थोडंसं व्हायचं नाही तेवढं बरं का, पण लय भरपूर अन्याय केले लय लोकांना आमच्या मार खाल्ला या.
हम्म. बर.
आता ते अन्याय जास्त करत नाहीत बाई. आता ते दिवशी तर त्या बकरीवाल्यांवर किती हा हमला केला.
कुठं?
हे, चालू असं सांगतो का अजून बी चालूच आहे.
ती
अजून बी
रोडनं जायचं म्हणलं तरी ती वाहनवाली उडवून फिडवून जाते ती. परत
बापरे, तुमचं जीवन खरंच लय अवघड आहे राव. म्हणजे तुम्ही जगताय कसं ही.
आणखीन रात्रीचं जरी असलं तरी अं, चोरटी आहे तीच, त्याला कोण घेऊन जाते. म्हणजे रात्रीची पण चिंता आणि दिवसभर पण चिंता.
होय,
त्याच्या पोटात गेलं नाही तर अं, ती अं, त्याची चिंता.
त्याचा त्रास अजून.
<laughs>
बरोबर.
बिरोबाच्या नावाने चांग भले,
नावानं चांग भले,
का- काशीलिंग बिरोबाचं
नावाने चांग भले, डोंगर चारीच्या
रचना चांग भले,
सच्चारीच चांग
नावाने चांग भले,
चांग भले.
भले, काळलिंगाचं चांग भले, पालीच्या देवाचं चांग भले, ठोबा बिरोबाचं चांग, घोडागिरीच्या देवाचं चांग भले.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले.
तर हे जीवन होतं धनगर अ, समाजाचं. धन आणि घर या विशिष्ट या दोन शब्दांना जोडून मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या. त्यांचं पारंपरिक वाद्य, त्यांचं राहणीमान आणि त्यांना आत्तापर्यंत किती अ, गोष्टी सहन केल्या, ह्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडल्या. तुम्हाला ही डॉक्युमेंटरी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, Unfilter Amar या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण अशाच महाराष्ट्रामधील कल्चरल गोष्टी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच अजून एका डॉक्युमेंटरीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
बिरोबाच्या नावाने चांग भले,
नावानं चांग भले, रचना चांग भले,
का- काशीलिंग बिरोबाचं
डोंगर चारीच्या नावाने चांग
सच्चारीचं चांग भले, काळलिंगाचं चांग
चांग भले.
चांग भले,
भले, पालीच्या देवाचं चांग भले, ठोबा बिरोबाचं चांग, घोडागिरीच्या देवाचं चांग भले.
चांग भले, चांग भले, चांग भले.